नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या अपघाती मृत्यू प्रकरणी सानुग्रह अनुदानाकरिता निधी वितरणासंदर्भात कालच्या घडीला म्हणजे दिनांक 21 नोव्हेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण GR निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकरिता ही महत्त्वपूर्ण असा GR काय आहे अनुदानासंदर्भात ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुमच्यासमोर GR आहे, GR पाहू शकता. एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील कार्यरत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या अपघाती मृत्यू प्रकरणी सानुग्रह अनुदानाकरिता निधी वितरण, महाराष्ट्र शासन, महिला व बालविकास विभाग, दिनांक 21 नोव्हेंबर 2025. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत राज्यातील अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचा कर्तव्य बजावत असताना अपघाती मृत्यू झाल्यास रुपये 10 लक्ष व कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास रुपये 5 लक्ष इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान लागू करण्यास संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये मान्यता या ठिकाणी देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने कै श्रीम उमा महेश पवार, अंगणवाडी सेविका, जिल्हा अहिल्यानगर यांच्या अंगणवाडी केंद्रातील हत्या प्रकरणी रुपये 10 लक्ष इतक्या रकमेचे सानुग्रह अनुदान मंजूर करण्याबाबत आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी संदर्भाधीन क्रमांक 2 येथील दिनांक 19/3/2025 रोजीच्या पत्रान्वये प्रस्ताव या ठिकाणी सादर केला आहे. सदर प्रस्तावा संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन आदेशान्वये मान्यता देण्यात आली आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी श्रीम पंचशिला गडले, अंगणवाडी सेविका, जिल्हा बीड यांच्या अपघाती मृत्यू प्रकरणी देखील रुपये 10 लक्ष इतके सानुग्रह अनुदान मिळण्याबाबत आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांनी संदर्भाधीन क्रमांक 4 येथील पत्रान्वये प्रस्ताव या ठिकाणी सादर केलेला आहे. त्याच अनुषंगाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अपघाती मृत्यूच्या उपरोक्त नमूद 2 प्रकरणांना प्रत्येकी रुपये 10 लक्ष याप्रमाणे सानुग्रह अनुदान अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखाशीर्ष, उपशीर्ष आणि उद्दिष्टांमध्ये रकाना क्रमांक 2 येथील सन 2025-26 या आर्थिक वर्षांमधील अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 3 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये अक्षरी 20 लाख या ठिकाणी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. पाहू शकता, कॉलम लेखाशीर्ष, संगणक सांकेतांक आणि अर्थसंकल्पीय तरतूद सन 2025-26. सर्व रक्कम जी आहे ती रुपये लाखात आहे आणि या आदेशान्वये वितरित करण्यात येत असलेला निधी जो आहे तो 20 लाख आहे. पाहू शकता, मागणी क्रमांक X01 2236 पोषण आहार, एकूणच पोषक अन्न व पेय यांचे वितरण आणि विशेष पोषण आहार कार्यक्रम, एकात्मिक बालविकास सेवा योजना प्रकल्प, अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांना सानुग्रह अनुदान कार्यक्रम आणि सहाय्यक अनुदाने वेतनेतर. बघा, 20 लाख. उपरोक्त नमूद कै श्रीम पंचशिला गडले यांच्या प्रकरणी संदर्भाधीन क्रमांक 1 येथील शासन निर्णय दिनांक 24/9/2024 अन्वये सानुग्रह अनुदान देय आहे. याबाबतची छाननी झाल्याची खातरजमा आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी या ठिकाणी करावी. त्यानुसार दोनही प्रकरणी विहित कार्यपद्धतीनुसार सदर निधी संबंधितांना वितरित करून खर्च करण्यात यावा. सदर शासन निर्णय वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक 320 व्यय 6 दिनांक 11/11/2025 अन्वये निर्गमित या ठिकाणी करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावरती उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक पाहू शकता. हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने वीरा ठाकूर, सहसचिव, महाराष्ट्र शासन. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका आणि मदतनीससाठी एकात्मिक बालविकास सेवा योजनेमधील कार्यरत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या अपघाती प्रकरणी, मृत्यू प्रकरणी सानुग्रह अनुदानाकरिता निधी वितरणासंदर्भात कालच्या घडीला महत्त्वपूर्ण GR प्रकाशित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR काय आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.